स्वागत करेल. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. कंठेश्वरचे उपोषणकर्ते आहेत का? कंठेश्वरचे उपोषणकर्ते असतील, चटकन चटकन दादाचं स्वागत करा. कंठेश्वरचे दोघं जण आले. सगळे बसून घ्या, खाली बसून घ्या, सगळे बसा. बसा तिकडच्या साईड, तिकडे बसा खाली सगळे.
Hello hello hello.
बसून घ्या, लगेच दादा आपल्याशी संवाद करणार आहेत. बसून घ्या, सगळे बसून घ्या, बसा खाली सगळे.
काय करायचं? पब्लिक मागत, पब्लिक कशाला आली मागं?
बोंब लागत मागे.
एवढ्या तणामुळे एवढ्या पब्लिकला दिसेना बरं का, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्यामुळं एवढे लोक कशाला आले ते 12 वाजता?
लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह आहे की चालू? हा, मग काय म्हणाल? साईड साईड लाईव्ह चालू आहे ना, काय दाखवलं का? काय दाखवलं? लाईव्ह चालू नाही का? काय दाखवलं काय?
बोलू नका कोणीच, एकही आवाज आला नाही पाहिजे हा? एकही आवाज आला नाही पाहिजे. बसा खाली बसा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या गौर गावातील जमलेले तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. बैठकीचं रूपांतर सभेत झालं. हीच खरं तर मराठ्यांची एकजुटीची शक्ती आहे. लोकांना सभेला लोक येईना तर आपल्या बैठकात सभा व्हायला लागल्या. आता आचारसंहिता 10च्या पुढं बोलायचं नाही. मी आचारसंहितेला मानतोय.
मी कायद्याला पण मानतो. माननीय न्यायालयाने घालून दिलेले नियम याचं पालन आपण केलं पाहिजे. त्यामुळे मला आता 10 वाजले की बोलता येत नाही, कारण गोरगरिबांच्या करोडो लेकरांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे मला जबाबदारी पार पाडावी लागते. एक गोष्ट खरी आहे की तुम्ही सकाळपासून इथं बसलेला आहे, त्याबद्दल मी खरंच तुमचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. मला यायला उशीर झाला, पण मी तरी काय करणार, लोक मला पुढे येऊच देत नाही. सकाळी निघल्यापासून 7-8 हजार लोक प्रत्येक जागेवरती उभे आहेत. आणि मग मी जर समाजाला मायबाप मानतो, त्यांना डावलून पुढं मी नाही जाऊ शकत. त्यामुळे प्रत्येकाला भेटत भेटत तुमच्यापर्यंत आलो. आणखी 3 कार्यक्रम राहिले, म्हणजे पहाटचे 5 वाजणार आहे. मी नाही हटत तरी पण माझ्या समाजाच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आरक्षणाचं मी नाही मागे सरकत. तुम्हालाही माझी विनंती, तुम्हीही मागे सरकू नका. या राजकीय लोकांच्या नादी लागून आपल्या लेकरांचं वाटोळं करून घेऊ नका. एवढी संधी आपल्या लेकरं मोठं करण्याची, राहिलेलं आरक्षण मिळवायचं, फक्त सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली आता. ती जर एकदा मिळाली तर महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं म्हणून समजा. आतापर्यंत अंदाजे 1.25 करोडपेक्षा जास्त मराठ्यांनी आरक्षण घेतलं. आता थोडं राहिलं, जे मिळतच नव्हतं ते आपण मिळून दिले आपल्या एकजुटीने मराठ्यांच्या. मी पुन्हा पुन्हा शब्द देतोय तुम्हाला की मी जीवाची बाजी लावून लढणार आहे, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी हटणार नाही. फक्त माझं शरीर मला साथ देत नाही या उपोषणामुळे. मी देवाकडे सध्या एकच मागतोय की माझ्या समाजाच्या लेकराला शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत फक्त माझ्या शरीराने मला साथ द्यावी. मी यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण देतो माझ्यासोबत. आता फक्त राजकीय लोकांचं ऐकून आपल्यात फूट नका पडून देऊ. लेकराला आयुष्याचं द्यायचं शिका. कुणी 1000 2000 देईल म्हणून फुटू नका, त्याने आपलं आयुष्य कडेला जाणार नाही. आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला चंद्र सूर्य आहे तोपर्यंत डंक लागणार नाही, ते मोठे झाल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत या आठवड्यात जवळपास 11 PSI झाले आपल्याला आरक्षणाच्या जोरावर, 2 कलेक्टर झाले, काल सकाळी दोन मुली आल्या होत्या, त्या कॉन्स्टेबल झाल्या होत्या. आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं, ते लेकरं PSI झाले. त्यांनी सांगितलं, दादा आम्ही कॉन्स्टेबल झालो असतो तर उद्या PSI म्हणून रुजू व्हायला चाललो. ही आरक्षणाची ताकद आहे, समजून की आपले लेकरं मोठे होणार आहे. 1 ते 1.5 वर्षात एवढा मोठा टक्का वाढणार आहे राज्यापासून केंद्रात मराठ्यांच्या लेकराचा. तुम्हाला अधिकारीच अधिकारी मराठ्यांचे पोरं झालेले दिसणार. आपल्या आईबापांना केलेल्या कष्टाचं चीज होणार आहे. प्रत्येक आईबापानं स्वप्न बघितलं होतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे आणि माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये. म्हणून आता आपल्या लेकरांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्यायचे. माझं शरीर साथ देवो अथवा न देवो, मी नाही हटत. माझ्यावरती इतके षडयंत्र रचून मला संपवण्याचा प्रयत्न केला तरी मी नाही हटणार आणि हटणार सुद्धा नाही. हटणार सुद्धा नाही. कधी इतक्या रात्री तर माझा एवढा समाज इथे येऊन बसतोय, याचा अर्थ आम्हाला लेकराला न्याय पाहिजे. ही बैठक ही सभा नाही. सभेला आपल्याला 500-500 एकर सुद्धा पुरत नाही. आता बघा, आपली 8 जूनला सभा लागली नारायणगडावरती, बीड जिल्ह्यात. तिथं 6 करोड मराठ्यांची 900 करोड सभा होणार आहे. 100 वर्षात कोणीच रेकॉर्ड मोडू शकणार नाही मराठ्यांच्या सभेत. आपल्या परभणी जिल्ह्यातला एकही मराठा समाज 8 जूनला घरी थांबू नका. एकदा पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आपल्याला शक्ती दाखवायची. एक दिवस जातीसाठी आणि मुलासाठी द्या. माता मावल्यासह सगळे गावाचे गाव झाडून पुसून बीड जिल्ह्यातल्या नारायणगडावर आले पाहिजे. मुंग्यासारखे रांग लागू दे, महापूर आल्यासारखे मराठीच मराठी दिसले पाहिजे कुणीकडे. एकदा ह्या जगाला मराठ्यांची शक्ती पुन्हा एकदा कळू द्या. 8 जून च्या तयारीला आजपासूनच लागा. आता आचारसंहिता असल्यामुळं मी तिचा आदर्श करतोय, कायद्याचं पालन करतोय, कायद्याला मानतोय. माननीय न्यायालयाने नियम घालून दिलेत, त्यांचा आदर करणं आपली जबाबदारी. म्हणून काही वेळ समजून घ्यायचं. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा गौरला प्रचंड मोठी सभा घेऊ आपण आणि जल्लोष व्यक्त करू. चिकाटीने राहा, चिकाटीने आणि सावध राहा, संघर्ष करा, शिका. आपल्या लेकराला न्याय मिळत आला ते मिळवून द्यायचा. आता या आचारसंहिता असल्यामुळं मला काही बंधनं पाळावं लागतील. नसता मी पहाटे 5-5 वाजेपर्यंत सभा घेतलेल्या आहे. मी हटलेलो नाही, पुढे हटणार नाही. जाता जाता एकच शब्द आहे तुम्हाला, माझा जीव जरी गेला तरी मी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय नाही हटणार.
मला डॉक्टरने सांगताना सांगितलं तो फिरू सुद्धा नको आता, तरी मी रात्रंदिवस फिरतो. उपोषण हे शब्द तोंडावर सुद्धा आणू नको नसता तू जगू शकत नाही. तरी माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून मी 4 जूनला पुन्हा आमरण उपोषण पुकारलं. एक मेला तरी चालेल, पण माझे लाखो करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे यासाठी पुन्हा मी झुंजायला तयार झालो. फक्त तुमच्या पायाला हात लावून माझी एकच विनंती, मी सरकारला नाही फुटत, काळजी करू नका. विरोधी पक्षासह राज्यकर्ते सुद्धा एकत्र आले तरी मी त्यांना झुकलेलो नाही. तुमच्या ताकदीच्या आणि बळाच्या जोरावर मी त्यांना आतापर्यंत झुकवलं, पुढे झुकणार म्हणजे झुकणार. फक्त तुमच्या पायाला हात लावून माझी एकच विनंती, मी तुमच्यात असन नसन मला नाही माहीत, कारण माझं शरीर मला साथ नाही देत. माझी जात फुटू देऊ नका. लई दिवसांनी माझी जात एकत्र आली, हिला या राजकारणी लोकांसाठी फुटू देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मला गाडीपर्यंत जायला रस्ता करून.